लोकशाहीचा खून करणे म्हणजे काय? लोकशाही उद्ध्वस्त करणे म्हणजे काय? लोकशाहीच्या मंदिराला धक्के देणे म्हणजे काय? लोकशाहीचं मंदिर खिळखिळ करणे म्हणजे काय? तर ही लोकशाही ज्या प्रमुख चार स्तंभावर तरलेली आहे, टिकलेली आहे, या चार स्तंभापैकी एक एक स्तंभ हलकेपणानं किंवा कोणाच्याही लक्षात येत नाही अशा पद्धतीनं उद्ध्वस्त करून जाणं. आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारितेला म्हणतो. दोन हजार चौदा पासून भारतातली पत्रकारिता ही पूर्णपणाने भारतीय जनता पार्टी समोर, मोदीजी समोर, अमित शहा साहेबांसमोर कशी लोटांगण घालते संपूर्ण देश पाहतोय, जग सुद्धा पाहतंय. आणि म्हणून गोदी मीडिया अशा पद्धतीची उपाधी सुद्धा त्यांना मिळालेली आहे. पत्रकारितेचा जे मुख्य स्तंभ होते, पत्रकारितेतली मेनस्ट्रीम मीडिया होती, ही संपूर्णपणे अगदी किलोवर खरेदी करून टाकण्यात आलेली होती. आता एकीकडे पत्रकारितेला वेडीवाकडी काही नुकसान झालं तरी लोकशाहीचं मंदिर हे तीन खांबावर तरेल की ज्यामध्ये न्यायव्यवस्था एक अत्यंत प्रमुख आणि मजबूत खांब आहे असं म्हटलं जात आहे. परंतु न्यायव्यवस्थेच्याच खांबाला जर तडे जाऊ लागले तर भारतातल्या लोकांनी कोणाकडं आशेनं बघायचं? न्यायव्यवस्थेमध्ये ज्यांना न्यायाधीश म्हटलं जातं, न्यायमूर्ती म्हटलं जातं, माय लॉर्ड म्हटलं जातं, न्यायदेवता म्हटलं जातं, अशा लोकांच्याकडून भारतीयांच्या अपेक्षा आजही टिकवून आहेत की हे न्यायमूर्ती, ही न्यायदेवता की ही न्यायव्यवस्था या देशातल्या लोकशाहीला मरू देणार नाही असा विश्वास जनतेला वाटतो. परंतु परंतु या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, तीन दिवसामध्ये दोन घटना महाराष्ट्रामध्ये अशा घडलेल्या आहेत की त्या दोन घटना ऐकल्यानंतर आपल्या या लोकशाहीच्या मंदिराचं आता भविष्यामध्ये काही खरं नाही असं वाटल्या वाचून राहत नाही. एक, बीड जिल्ह्यामध्ये ज्या पोलिसांना सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे असे सक्तीच्या रजेवर गेलेले पोलीस अधिकारी न्यायाधीशाबरोबर रंग उधळतात, रंग खेळतात, होळी खेळतात. आणि हे पाहिल्यानंतर बीड जिल्ह्यात एकूण चालू असलेल्या कारभाराविषयी किंवा न्यायव्यवस्था आता बीडचा काय न्याय करणार आहे असा प्रश्न निर्माण झाल्या वाचून राहत नाही. मित्रांनो, हा राहिला एक भाग, आपण समजू शकतो या गोष्टीला तितकं फार महत्व द्यायचं काहीच कारण नाही. परंतु नाशिक नाशिकच्या जिल्हा न्यायमूर्तींनी आज एक असा निर्णय दिलेला आहे की ज्या निर्णयामुळं manikraokokate राज्याचे कृषी मंत्री अजितदादा पवारांचे खंदे समर्थक यांना जी दोन वर्षाची शिक्षा झालेली होती, ही शिक्षाला नाशिकच्या न्यायालयानं स्थगिती दिलेली आहे. स्थगिती देणं, शिक्षेला खालच्या कोर्टातल्या निर्णयाला वरच्या कोर्टाला स्थगिती देणं ही गोष्ट न्याय प्रक्रियेतली गोष्ट आहे. परंतु जे कारण पुढे केलेलं आहे ते कारण आता समोर येत आहे आणि ते कारण पाहिलं आणि न्यायालयाने आपल्या न्याय निकालपत्रामध्ये, स्थगिती आदेशामध्ये जर हे विधान केलं असेल की manikraokokate हे गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं निवडून येत आहेत आणि या शिक्षेला स्थगिती नाही दिली तर पुन्हा पोटनिवडणुका घ्याव्या लागतील आणि त्यात जनतेचा पैसा खर्च होईल, असे विधान केल्याची चर्चा आहे, असे विधान केल्याच्या बातम्या आहेत. असं विधान केल्यावर केल्यामुळे अनेक ज्येष्ठ पत्रकार त्यावर विश्लेषण करतायत. हे खरं असेल तर त्र्यंबकेश्वराची ही भूमी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाशिकची भूमी, अनेक दिग्गज लेखक कलावंतांच्या वास्तव्याने समृद्ध झालेली नाशिकची भूमी, या नाशिकमधून काय संदेश राज्यातल्या न्यायव्यवस्थेला जाईल, काय संदेश लोकशाहीला जाईल, अशा प्रकारचा एक गंभीर प्रश्न पडलाय. मित्रांनो, manikraokokate यांनी खोटी कागदपत्र दाखल करून आमदार असताना आमदार असताना खोटी कागदपत्र दाखल केली. कसली? की शासकीय कोट्यातून मुख्यमंत्र्याच्या अखत्यारीतलं घर मिळावं आणि ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांना मिळावं यासाठी ते स्वतः आणि त्यांचे बंधू हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत असं खोटी कागदपत्र दाखल करून त्यांनी दोन सदनिका मिळवल्या आणि त्यांच्यावर तीस वर्ष चाललेल्या खटल्यामध्ये गेल्या नोव्हेंबरमध्ये त्यांना शिक्षा सुनावली आणि शिक्षा फेब्रुवारीमध्ये त्यांना शिक्षा सुनावली. शिक्षा सुनावल्याच्या नंतर तातडीने राहुल गांधींना जो न्याय लोकसभा सचिवालयानं दाखवला होता तोच न्याय विधानसभा सचिवालयाने दाखवायला हवा होता. विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष, विधिज्ञ, कायदेतज्ञ राहुल नार्वेकर साहेबांनी manikraokokate यांचं आमदारकी रदबादल ठरवायला हवी होती. त्यांनी ती अजिबात ठरवली नाही. वेळ काढूपणा सतत कायम ठेवला. दहा दिवस निकाल लागल्यानंतर दहा दिवस या प्रकरणामध्ये न्यायालयाने काय शिक्षा दिली याचं वाचन करायला नार्वेकर साहेबाला लागलं आणि त्यानंतर पाच मार्चला या खटल्यामध्ये माणिकराव कोकाटेंना जामीन मिळाला आणि त्यानंतर ते जिल्हा न्यायालयामध्ये त्यांनी अपील केलं आणि जिल्हा न्यायालयानं आज त्यांच्या शिक्षेला स्थगिती देऊन माणिकराव कोकाटे साहेबांची आमदारकी, माणिकराव कोकाटे साहेबांचं मंत्रीपद वाचवलेलं आहे. हे माणिकराव कोकाटे की जे एकेकाळी काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले, तिथून ते शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये गेले, तिथून ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले, भारतीय जनता पार्टीतून ते पुढे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पुन्हा एकदा झाले आणि त्यांना या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या हितात हित करण्याची जबाबदारी अजित पवार आणि माणिकराव कोकाटे यांच्यावर दिलेली आहे. किती गंभीर गोष्ट आहे ना मित्रांनो, आपण साधा विचार सुद्धा करत नाही महाराष्ट्रात काय चाललंय. मुंडे प्रकरण पुढे आलं, जयकुमार गोरे प्रकरण पुढे आलं, तानाजी सावंत प्रकरण पुढे आलं, त्यानंतर माणिकराव कोकाटे प्रकरण पुढे आलं आणि महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्रातले मंत्री, मुख्यमंत्री कशावर चर्चा करतायत? औरंगजेबाची कबर किंवा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे अत्यंत शहाणे मंत्री आहेत ते कशावर बोलतायत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये कोणी मुसलमान नव्हते या गोष्टीवर. अरे या राज्याचं काय करायचं ठरवलंय तुम्ही? अखेर सत्तेसाठी तुम्ही लोकशाहीच्या पवित्र मंदिराची हत्या करत आहात. सत्ता येते जाते आणि भविष्यामध्ये तुम्हाला विश्वास नाही. आज तुम्ही सत्ते सत्ता मिळवत आहात, अनेक मार्ग वापरून सत्ता मिळवत आहात, पण तुम्हाला भारतीय जनता पार्टीला खास करून अशी भीती वाटते की पाच वर्षानंतर, दहा वर्षानंतर जर आपली सत्ता गेली तर आपल्या पक्षाचं काय होईल, किंवा ज्यांनी अखंडपणे दोन हजार चौदा पासून आज तारखेला दोन हजार पंचवीस पर्यंत गैरमार्गाने देशाचा कारभार केलाय, राज्याचा कारभार केलाय, त्यांचं काय होईल? किती लोक जेलमध्ये जातील, किती लोकांना फाशीची शिक्षा होऊ शकेल, किती लोकांच्यावर देशद्रोहाचे खटले दाखल होतील, या भीतीने तुम्ही लोक लोकशाही संपुष्टात आणायला निघालाय. लोकशाहीच्या मंदिराचे चार फोर पिलर ऑफ डेमोक्रेसी त्याला धक्के द्यायला निघाले. आणि अशा पद्धतीचे हे जज, अशा पद्धतीची न्यायव्यवस्थेमधली ही मंडळी अशा पद्धतीचा निकाल देऊन एखाद्या अत्यंत गैरमार्गानं सत्ता उपभोगणाऱ्या मंत्र्याचं मंत्रिपद, मंत्र्याची आमदारकी त्याचं रक्षण करते.
एका गरीबावर अन्याय, दोन सदनिका ज्या manikraokokate आणि त्यांच्या भावाने खोटे नाटे कागदपत्र दाखल करून सरकारी कोट्यातून मिळवल्या, त्या दोन गरीबावर अन्याय करणाऱ्या होत्या, अत्याचार करणाऱ्या होत्या, दोघांची घरं हिसकावून घेणाऱ्या होत्या, दोघांचे संसार हिसकावून घेणाऱ्या होत्या. तरी तुम्ही त्याला वाचवताय, तरी तुम्ही त्याला पोट निवडणुका लागल्या तर जनतेच्या पैशाचा खर्च होईल असं तुम्ही म्हणताय. न्यायालयाला काय अधिकार आहे जनतेच्या पैशाचं काय व्हायचं असेल काय व्हायचं नसेल या गोष्टीवर चर्चा करण्याचं? आणि राहुल गांधी त्यांनी तर सरकारला फसवलं नव्हतं, कोणाचा हक्क मारला मारलेला नव्हता, कोणाचे चार पैसे लुबाडलेले नव्हते, पदाचा गैरवापर करून प्रॉपर्टी मिळवलेली नव्हती, सदनिका मिळवल्या नव्हत्या. त्यांच्या एका विधानानं कुठल्या तरी एका भक्ताचं काय म्हणू आपण त्याला की त्याचा धार्मिक भावना त्याच्या भडका हे झाल्या होत्या, दुखावल्या होत्या. तेवढ्याहून राहुल गांधीला कोर्ट, गुजरातचं कोर्ट मॅक्झिमम शिक्षा देते, दोन हजार दोन वर्ष सक्त म्हणजे दोन वर्ष शिक्षा. आणि इथे इथे कमीत कमी शिक्षा, आणि कमीत कमी शिक्षा असून सुद्धा त्या शिक्षेला तातडीनं स्थगिती. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात काय चाललंय? एकनाथांच्या, तुकारामाच्या, ज्ञानेश्वराच्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? यशवंतरावांच्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? या महाराष्ट्राला ज्यांनी मोठं केलं अशा सगळ्या संतांच्या, विचारवंतांच्या महाराष्ट्रामध्ये सध्या काय चाललंय? आणि devendrafadnavis स्वतःला अतिशय स्वच्छ मुख्यमंत्री समजतात किंवा त्यांचे भक्त देवेंद्र फडणवीसांसारखा निर्मळ माणूस देशाच्या राजकारणात नाही अशा पद्धतीची टिप्पणी करतात. ते devendrafadnavis आपले डोळे झाकून घेतात, आपले कान बंद करतात आणि आपल्या तोंडावर सुद्धा बोट ठेवतात. काय चालली आहे लोकशाहीची थट्टा? आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.